चांगलं गोष्टी परिस्थिती नाही चांगली आनंदाची गोष्ट आहे शेतकरी आले कारखान्याच्या संजाद बसलं मार्गदर्शन त्यांना केलं कारखाना काय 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 शेतकऱ्यांसाठी काय उपाय योजना राबवत असतो किंवा शेतकऱ्यांना जे काय आम्ही समजा माती परीक्षण आहे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करून देतो शेतकऱ्यांनी फक्त आमच्या गट ऑफिसला माती आणून द्यायची कारखान्याच्या त्याला त्याचा रिपोर्ट फुकटमध्ये मिळणार आहे त्याचं पाण्याचं रिपोर्ट सुद्धा त्याला फुकट मिळणार याचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे बदलतं हवामान असेल किंवा आता ऊसाचं होत चाललेलं आहे त्याच्या संदर्भातले विषय असेल विषय मार्गदर्शन झालं जनतेचा वाढता पाठिंबा दिसतोय आता गेली अर्धा तास तुमच्याकडून फोटो काढण्यामध्ये जनतेचा सेवा उत्स्फूर्त दिसतोय विधानसभेची नांदे आहे का आता ते लोक सांगतील काय आहे ते, ते लोक आमचा तर प्रयत्न या ठिकाणी आहे की शेतकरी या सुंदर तालुक्यातला शेतकरी झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या जी विकासाची कामं आहेत ती त्या ठिकाणी झाली पाहिजे कारखान्याचा कार्यक्रम होता तुमच्या अगोदर शरद पवारांचं एक गाणं लावण्यात आलं नक्की यामागचं कारण काय शरद पवारांचं तुम्ही बघितलं असाल तर शरद पवारांचं गाणं लावण्यात नाही आलं शरद पवार त्या ठिकाणी दाखवण्यात आले बाळासाहेब ठाकरे दाखवण्यात आले त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात दाखवण्यात आले तर शेठबाबा आणि शेठबा दाखवलेला शेठबाबा आणि पवार साहेब कारखान्याच्या स्थापने पासून बरोबर आहेत तर तेच क्षणचित्र जुनी दाखवलेत आम्ही नवीन काय नाही या मागचा उद्देश काय उद्देश, उद्देश काय महाविकास मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि सगळ्यात महत्वाचं का त्या ठिकाणी पवार साहेबांबरोबर आपले संबंध आहेत त्याच्यानंतर सेनेचे आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत पवार साहेबांचे आहेत काँग्रेसचे आहेत सर्व मंडळी आहेत काय होईल का कोणत्या गटातून लढतील शरद पवार गटातून लढतील कस काय आता शरद पवारांचं पवार साहेबांवर लढणार ना काँग्रेस मधून ते राष्ट्रवादीत जाऊ शकतात काँग्रेस तुम्हाला काय आता अतुल बेंडके सुद्धा या तालुक्याचे आमदार आहेत ना आता तुम्ही म्हणताय की यांना संधी द्यायला पाहिजे सरकारांना शेतकऱ्यांना मागचं नक्की कारण काय संधी दिली पाहिजे ना कर्तृत्व पाहिजे आमदार जनतेच्या मनातला आहे दादा जनतेच्या मनातले आमदार आहेत अतुल बेंडकेच्या कामाबद्दल काय म्हणाल आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडलेली आहे जाहीर केले तटस्थ भूमिका बरेच दिवस घेतली परंतु ते शेवटी अजित पवार गटात गेले याकडे कसं पाहतात त्यांची टर्म झालेली एकदा संधी मिळू टर्म जनतेने पाहिली दादांची टर्म जनतेला पाहू दे ना जरा हा बरं कळू दे ना जरा थोडासा म्हणजे हा मतदारसंघ नव्या माणसाच्या शोधात आहे असं तुम्हाला म्हणे